वा काय हिवाळ्यात मोठी मोठी टमाटर आणि लाल भडक बघा आले ते बाजारमध्ये. खूप टेस्टी असते ही टमाटर. आज आपण टमाट्याचा सार आणि गरमागरम भात बनवतोय. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. तर अशी मत मोठी टमाटर घ्यायची लाल, जास्त गाभा असतो ह्याच्यामध्ये, जास्त बी नसतात. तर आपण कापून घेऊया. असं मोठं मोठं काप करून घ्यायचं. वरल्या शेंड्याकडला थोडासा भाग काढून टाकायचा. बघा किती गाभा ह्या टमाट्याला. आणि चवीला पण छान असते, जास्त आंबट पण नसते ती. वरल्या साईड अशी काढून घ्यायची. आणि सर्व टमाट्याचा आपण आता काप करून घेणार आहे. स्वच्छ धुवून घेतले ते. कापल्यानंतर पण आज थोडंसं बी आपण काढून घेणार आहे धुवून. आता शिजायला घालूया आपण, टोपात ठेवूया. एक दीड ग्लास पाणी घालूया झाकण ठेवून. साईडला आता भात भात घालणार आहे आपण. दोन वाट्या तांदूळ घ्यायचं, स्वच्छ धुवून घ्यायचं दोन वेळा आणि चवीपुरतं मीठ घालूया. साईडला आपण भात शिजायला घातलाय. आता टमाटो शिजले का बघूया. टमाटो काय जास्त शिजवायचे नाही, थोडीशी साल निघले तर बाद झालं. आता गॅस बंद करून घेऊया टमाट्याचा. आता काढून घेऊया आपण प्लेटमध्ये सर्व शिजलेले टमाटर आणि थंड करा ठेवायचं. ती पाणी आपण नंतर वापरणार आहे टमाटर शिजलेलं. आता आपण थंड करा ठेवलं. इकडे मी खोबरं घेतले, दोन तीन मिरच्या घेतल्या, त्या लसूण घेतला, जिरं घेतले. खोबरं पहिल्यांदा आपण वाटून घेतले. तर जिरं, मिरची आणि लसूण वाटून घेऊया. आणि दोन तीन लसणाच्या पाकळ्या ठेवणार आहे फोडणीत घालायला. अशा पद्धतीने मी वाटून घेतलं बघा जाडसर. आता टमाटो थंड झाले, ते पण वाटून घेऊया. संध्याकाळच्या जेवणाचा कंटाळा आला तर तुम्ही असं टमाट्याचा सार आणि भात बनवून खाऊ शकता गरमागरम थंडीमध्ये. खूप टेस्टी लागतोय. थोडीशी मी बेडगी पावडर टाकते. आता वाटलेलं ते आपण शिजलेलं टमाटर पाण्यातच घालूया. दोन वेळा मी वाटून घेते, एकदाच बसत नव्हतं, भांडं छोटं. इकडे कढई ठेवले तेल गरम करायला. भात शिजला का बघून घेऊया आपण. आता आपला भात पण शिजलाय. दोन चमचे मी तेल कढईत गरम करायला ठेवले. तेल गरम होते, आपण एक चमचा मोहरी घालूया आणि एक चमचा जिरं घालूया. जिरं मोहरी चांगली फुलू द्यायची.
ठेचलेला लसूण घालूया आपण दोन तीन पाकळ्या. सगळं तेलात परतून घ्यायचं व्यवस्थित. कोथिंबीर कढीपत्ता मी बारीक करून घेतला होता ती घालूया. चांगलं परतून घ्यायचं तेलात. कोथिंबीर आणि कढीपत्ता फोडून टाकला, खमंग असा वास येतोय, सुगंध घरात पसरतोय बघा. आता ती टमाट्याचा आपण सगळं वाटून घेतलं ते घालूया. त्याच पाण्यामध्ये ओतलं होतं. दोन चमचे खोबऱ्याचा कूट घालू, मी खोबरं बारीक करून घेतलेलं. याला कोणता मसाला वापरायचा नाही, तर हा या जिरं आणि मिरचीच्या आणि लसणामध्येच केलं आहे आपण. चांगली फोडणी बसले बघा. चवीपुरतं मीठ घालून घेतलं आहे आणि ढवळून घ्यायचं. आणि थोडासा मी गूळ घातला आहे. तुम्हाकडं तुमच्याकडे गूळ नसला तर तुम्ही साखर पण घालू शकता एक चमचा. चांगलं कडक बुडापासून ढवळून घ्यायचं, म्हणजे चांगली आपली टमाट्याच्या साराला उकळी आली, खाली कडेला चिटकणार नाही. बघा किती दाटसर झालाय. एक उकळी काढून घ्यायची, जास्त वेळ शिजवत पण नाही लागत. वरून थोडी कोथिंबीर घालूया. आता आपण गॅस बंद करून घेऊया. टमाट्याचा सार आपला तयार झाला आहे आणि या साईडला भात पण शिजला आहे. आता ताटामध्ये आपण वाढून घेऊया. चमचमीत चटपटीत हा टमाट्याचा सार आणि गरमागरम भात काय अप्रतिम लागतोय, चवीला भारी लागते बघा. नक्की करून बघा तुम्ही. थंडीमध्ये संध्याकाळच्या जेवणाला कंटाळा आला तर तुम्ही असं बनवून खाऊ शकताय. रोज रोज भाजी चपाती खाऊन कंटाळा आला तर तुम्ही असं टमाट्याचा सार भात खायला खावा, पोट भरून तुमचं जेवण होईल. वाटीत आपण टमाट्याचा सार घेऊया. लागला तर भाताला सोतून घ्यायचा टमाट्याचा सार आणि खायचं. धन्यवाद. Bye bye.